सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. जिल्हा प्रशासनाच्या वतीने व कुडाळ पंचायत समितीच्या सहकार्याने मतदार जनजागृती उपक्रमाला माणगावात मोठा प्रतिसाद लाभला. कुडाळ तालुक्यातील माणगाव तिठा येथे जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे यांच्या शुभ हस्ते या उपक्रमाचा प्रारंभ झाला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
माणगाव तिठा ते मळावाडी अशी मतदार जनजागृती रॅली निघाली होती. राधाकृष्ण सांस्कृतिक भवनमध्ये माणगाव हायस्कूलच्या मुलांच्या मतदान जनजागृती गीतानं हा कार्यक्रम सुरू करण्यात आला. कुडाळ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं. ढोल पथक, लेझिम पथक, पथनाट्य, दशावतारी पथक, गाणी, घोषवाक्य आदींचा वापर करून मतदान करण्याचे आवाहन मतदारांना करण्यात आलं. लोकसभेला जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करण्याचे जनजागृती रॅलीद्वारे आवाहन करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे, सीईओ के मंजुलक्ष्मी, जिल्हा पोलीस अधीक्षक दीक्षित कुमार गेडा, प्रांताधिकारी विकास सूर्यवंशी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक निमित गोयल, डॉक्टर जगताप, प्राथमिक शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर, कुडाळचे तहसीलदार मच्छिंद्र सुकटे, कुडाळचे पोलीस निरीक्षक जगदीश काकडे, कुडाळ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विजय चव्हाण, माध्यमिक शिक्षणाधिकारी अशोक कडूस, कमलाकर रणदिवे, भाग्यश्री नवटके, माणगाव हायस्कूलचे मुख्याध्यापक प्रशांत धोंड आदी उपस्थित होते.
झालं आज आणि ह्याच्यामध्ये महिला आणि अपंग आणि शंभरच्या वरच्या वयस्कर आपला मतदान आणि पहिल्यांदा आता अठरा वर्ष आताच संपन्न झालं आणि पहिला मतदान करणारे पण मतदार उपस्थित होते. आणि आता शासनाने पण प्रत्येक अ, काही फॅसिलिटीज पण केलेले आहे. प्रत्येक बूथमध्ये रॅम्प असावे, टॉयलेट असावे आणि अ, अपंग अ, मतदार असेल तर त्यांना बूथपर्यंत घेऊन यायला प्रत्येक व्हील चेअर्स, मेडिकल किट्स आणि अ, प्रत्येक एक क्रश सारखं, पाळणा घर सारखं छोट्या मुलांच्या सोबत कोणी आलं तर त्यांना पण बघायला आपण एक एक अ, ताईला पण ठेवलेली आहे. तर कुठल्याही परिस्थितीत अ, सगळे शंभर टक्के मतदान व्हावे ह्याच्यासाठी प्रशासन आणि शासन स्तरावर पण अ, काही आपण फॅसिलिटीज केलेली आहे. आपल्या जिल्हा साक्षरतामध्ये, अ, स्वच्छतामध्ये पुढे आहे. आता मागच्या वर्षी पंच्याहत्तर सत्तर टक्के आपला अ, मतदान झालं होते. यावर्षी शंभर टक्केपर्यंत होऊन आपण राज्यात पण पुढे ह्याच्यामध्ये पण जाऊ.
पथनाट्य आणि दशावतारच्या माध्यमाने तुम्ही जे मेसेज इथे पाठवलेला आहे, महत्त्वाचं म्हणजे आपल्या लोकशाहीमध्ये कोणताही दबाव न घेता, कोणत्याही आमिषाला बळी न पडता निवडणूक करणे गरजेचे आहे. त्यासाठी पोलीस प्रशासन या जिल्ह्यामध्ये सज्ज आहे. जिल्ह्यामध्ये आपले चोवीस ठिकाणी स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम्स आहेत की कोणत्याही अवैध प्रकारची वाहतूक होत असेल, पैशाची किंवा अवैध दारूची वाहतूक होत असेल त्याच्यावर आळा घालण्यासाठी. आणि जर जनतेला कुठेही असं वाटलं की आचारसंहितेचा भंग होत आहे किंवा असं आमिष दाखवलं जात आहे, तर त्यासाठी आमचे बारा भरारी पथकं जिल्ह्यामध्ये कार्यरत, चोवीस तास कार्यरत आहेत. हे पथकं निवडणुकीच्या दिवसापर्यंत कार्यरत असतील. जर कोणाला काही तक्रारी असतील तर आम्हाला कंट्रोल रूममध्ये फोन करा किंवा सी व्हिजिल ॲपद्वारे आम्हाला कळवा. आम्ही तात्काळ तिथे आमची टीम्स पाठवू. एकच आवाहन पोलीस दलातर्फे मी इथे करणार की कोणीही अशा कोणत्या आमिषाला किंवा दबावाला बळी पडू नका व कोणीही असं कोणाला आमिष दाखवू नका किंवा अवैधरित्या, बेकायदेशीररित्या कोणाला इन्फ्लुएन्स करायचा प्रयत्न करू नका.
असं आम्ही मुद्दामच असं ठरवलं होतं की हा मेळावा ग्रामीण भागात घ्यायचा, कारण आपण मोठ्या शहरामध्ये नेहमी कार्यक्रम घेतो, कुडाळ असेल, सावंतवाडी असेल, कणकवली असेल. माणगावसारख्या ग्रामीण भागामध्ये हा अत्यंत यशस्वी मेळावा झाला असं मी म्हणेन. आणि जिल्हा परिषदच्या सी ओ मॅडमच्या मार्गदर्शनाखाली इथले गटविकास अधिकारी विजय चव्हाण असतील, आमचे प्रांताधिकारी, तहसीलदार या सगळ्या मंडळींनी याच्यामध्ये फार परिश्रम घेतले आणि आपण बघाल की लोकांमध्ये फार उत्साह आहे. या कार्यक्रमामध्ये पथनाट्य झालं, याच्यामध्ये दशावतारी नाट्यप्रयोग झालेला आहे आणि उत्स्फूर्तपणे म्हणजे वयोवृद्ध नागरिक असतील, दिव्यांग नागरिक असतील, तरुण मतदार असतील यांनी ते उपस्थित दर्शवलेली आहे. आणि मला अपेक्षा आहे की हाच उत्साह आपल्या जिल्ह्यातले नागरिक हे मतदानामध्ये सुद्धा कायम ठेवतील आणि आपल्या जिल्ह्यामध्ये शंभर टक्के मतदान होईल. हा नऊशे पंधरा आपली मतदान केंद्र एकूण आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला, अ, सगळी मत त्याचं ट्रेनिंग आपण घेतलेलं आहे. जे लोक मतदान केंद्रामध्ये काम करणार आहेत, मतदान केंद्राध्यक्ष असतील किंवा कर्मचारी असतील, आपण सेक्टर ऑफिसर सुद्धा ठेवलेले आहेत आणि सर्व प्रकारची सज्जता आपली त्याच्यामध्ये झालेली आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरक्षितपणे, निर्भयपणे लोक मतदान करतील अशी मला अपेक्षा.